रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडात एक लाखाहून अधिक गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना. कोकणात गणपती बाप्पाचे वाजत गाजत आगमन. पारंपरिक वाद्यासह निघाल्या मिरवणुका. कोकणातील सर्वात लोकप्रिय व प्रसिद्ध गणेश उत्सवाने सर्वत्र वातावरण प्रफुल्लित झालंय. कोकणात गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या आगमनाच्या मिरवणुका निघतात. गणपती बाप्पाला मिरवणुकीने वाजत गाजत घरी आणण्याची प्रथा आहे. कोकणात सगळीकडे ग्रामीण व शहरी भागात पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात या आगमन मिरवणुकींना सुरुवात झालीय. लहानांपासून थोरांपर्यंत सारेच मोठ्या उत्साहात या आगमन मिरवणुकीत सहभागी झालेत. गणपती बाप्पा मोरया अशा जयघोषाने संपूर्ण पाली सुधागड, रायगड, कोकण व महाराष्ट्र दुमदुमून निघाला. रायगडात आज एक लाख दोन हजार चारशे चौऱ्याऐंशी गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यात दोनशे शहाऐंशी सार्वजनिक मंडळाच्या दिमाखदार मंडळातील बाप्पा आणि तब्बल एक लाख दोन हजार एकशे शहाऐंशी खाजगी गणेश मूर्तींचा समावेश आहे. पाचव्या दिवशी सोळा हजार एकशे पंचाहत्तर गौरींचा मुक्काम गणेश भक्तांच्या घरी असणार आहे. बाप्पाच्या आगमनासाठी आतुरलेली प्रत्येक वाडी, घर आता सजलंय. सर्वत्रच उत्साह व जल्लोष पाहावयास मिळतोय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
काय सांगाल, आज संपूर्ण कोकणामध्ये आनंददायी वातावरण आहे, उत्साही वातावरण आहे, गणरायाचं आज आगमन होत आहे, काय आपली प्रतिक्रिया आहे?
आज संपूर्ण कोकणात नव्हे तर हा महाराष्ट्राचा सण आहे गणपती उत्सव. आणि हा महाराष्ट्राचा जरी सण असला, आपल्या मराठी संस्कृतीचा सण आहे आणि हा जरी आपल्या संस्कृतीचा सण असला तरी कोकणात या सणाचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण कोकणात आज बघितलं तर कोकणवासी संपूर्णपणे रायगड, मुंबई, ठाणे येथून, पुणे येथून सर्व निघालेले असतात आणि या पाच दिवसात आपल्या या गावात आपला राहतात. सगळ्यांच्या सगळी माणसं एकमेकांना आनंदाने या गणपती सणाच्या निमित्ताने सगळी माणसं दहा दिवस एकत्र मिळतात, एकमेकांचे सुखदुःख जाणून घेतात आणि अतिशय जल्लोषात या गणरायाचं पूजा अर्चा आरत्या सगळेपणे सगळं वातावरण घरी गोडधोड असतं आणि असे दहा दिवस या उत्साहात कधी निघून जातात हे कळत नाही. लोकमान्य टिळकांनी ज्यावेळी या गणेशोत्सवाची सुरुवात केलेली होती त्यावेळी त्यांचा हाच मुख्य यांचा उद्देश होता की आपल्या एक भारताच्या या भारतीयांच्यात कुठेतरी इंग्रजांच्या विरोधात असंतोषाच्या ह्याच्यात निर्माण व्हावा, त्यासाठी ठिकठिकाणी जाणीव जागृती करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते आणि त्याचं रूपांतर हे आज आपल्या आपल्या ह्या सार्वजनिक गण गणपती उत्सवाबरोबर हे घरगुती गण गणेशोत्सवात ते झालेलं आहे आणि याची आज आपण सगळी प्रचिती आपण या ठिकाणी बघतो आहोत.
दादा, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, कसा माहोल आहे सध्या?
माझं नाव स्वप्नील सखाराम आंबेकर, पाली रायगड. आज श्री गणेशाचं आगमन, श्री गणेश जयंती संपूर्ण रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई सकट पूर्ण संपूर्ण ठाणे जिल्ह्यात हा सण मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला जातो. मुंबई, ठाणे या शहरी भागातील संपूर्ण चाकरमनी ना ओढ या गणेश जयंतीची लागलेली असते आणि दोन तीन दिवसापूर्वीपासूनच त्यांचं जी चाहूल असते रोडची, <clears throat> रोडवरून जाणारे, काही ट्रेननी जाणारे, काही एरोप्लेननी पण जाणारे असे आहेत की जे या या उत्सवासाठी <clears throat> मोठ्या आनंदाने आपल्या घरा घराच्या दिशेने चाललेले असतात. आता हा सण म्हटला तर हा सण संपूर्ण कोकणातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आणि याची व्याप्ती ऑल जगात झालेली आहे. हा सण म्हणजे गणेश जयंतीची स्थापना जाते. आता या गणेश जयंतीचं सगळ्यात महत्त्वाचं महत्त्व म्हणजे हा सण म्हणजे एक घरगुती सण किंवा एक घरापुरतं मर्यादित राहिलेलं नसून हा सण म्हणजे संपूर्ण एक एक समाज जागृती करणारं, जनजागृती करणारं सणसुद्धा झालेला आहे. या सणाच्या निमित्ताने सामाजिक उप उपक्रमामध्ये विविध प्रबोधन कार्यक्रम, त्याचबरोबर इको फ्रेंडली, पर्यावरण संरक्षण यासारखे सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि त्यांना अनुसरून <clears throat> सर्व भाग घेत असतो. त्याचबरोबर काही ठिकाणी तर असं आहे की या सणानिमित्त स्पर्धा आयोजन केल्या जातात. तर या स्पर्धेचं निमित्त हेच की गणेश जयंतीच्या सणा सणा सणाच्या निमित्ताने आपल्या या समाजामध्ये जो आता आता हा प्रदूषणाचा भाग जो वाढलेला आहे आणि त्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी इको फ्रेंडली गणेश उत्सव कसं स्थापन करता येईल आणि त्याची कशी पुढे आपल्याला सा पुढे पण घेऊन त्याला करता येईल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. गणेश जयंतीचं सांगायचं गेलं तर गणेश गणपती बाप्पा हे आपले आराध्य दैवत आणि आराध्य दैवताचं आगमन म्हणजे हे आपल्या सगळ्यांना सुखावणार आहे. आणि हा सण म्हणजे एवढं आनंदीचा सण आहे की गणपतीचं आगमन कधी होतं आणि गणपतीचं विसर्जन कधी होतं महत्त्व राहिलेलं आहे. आणि हा खूप लहान बाळ गोपाळापासून तर जे ज्येष्ठ मंडळी आहेत यांचा हा खूप आनंदाचा सण आहे. असाच सण आमच्या.